बुलढाण्यातून बातमी. बुलढाण्यातील बाळाच्या पोटात बाळ असलेलं हे प्रकरण आहे. महिलेची सुरक्षित प्रसूती करण्यात आलेली आहे. मुलाला जन्म दिलाय. बाळाला पुढील उपचारासाठी अमरावतीला हलवण्यात आलेलं आहे. बाळाची आरोग्य तपासणी करून पुढची शस्त्रक्रिया केली जाणार आहे. बुलढाणा जिल्ह्यातील गर्भवती मातेच्या पोटातील बाळाच्या पोटात बाळ होतं. या प्रकरणामध्ये बुलढाणा जिल्हा रुग्णालयामध्ये सुरक्षित प्रसूती करण्यात आलेली आहे. बत्तीस वर्षीय महिलेनं एका मुलाला जन्म दिलाय. बुलढाणा जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये तज्ज्ञ डॉक्टरांच्या टीमने ही प्रसूती यशस्वीरित्या केली आहे. पुढील शस्त्रक्रियेसाठी या बाळाला अमरावतीच्या शासकीय रुग्णालयामध्ये रवाना करण्यात आलेलं आहे. लवकरच या बाळावर शस्त्रक्रिया करून बाळाच्या पोटातील बाळ काढलं जाणार असल्याचं सांगण्यात येत आहे. बाळाच्या पोटातील बाळ या अतिदुर्मिळ प्रकाराने डॉक्टरांसमोर नवं आव्हान उभं केलंय. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी प्रफुल खंदारे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. प्रफुल, खरं तर खूप रेअर केस आहे ही आणि अशा वेळी बाळाच्या जीवाला सुद्धा धोका उद्भवू शकतोय. कशा पद्धतीने ही प्रसूती करण्यात आली आणि पुढची जी ट्रीटमेंट असणार आहे ती कशा पद्धतीने करणार असल्याचं डॉक्टरांनी म्हटलंय?
ज्याने नक्कीच अत्यंत दुर्मिळ हा प्रकार बुलढाण्यामध्ये आढळून आला होता. बत्तीस वर्षीय ही महिला गरोदर असताना जेव्हा तिने बुलढाण्याच्या शासकीय रुग्णालयामध्ये सोनोग्राफी केली, त्यामध्ये लक्षात आलं की या महिलेच्या पोटामध्ये जे बाळ आहे त्या बाळाच्या पोटात हे बाळ होतं. त्यामुळे निश्चितच या महिलेची प्रसूती होईल का आणि त्यानंतर बाळाच्या जीवितवास किंवा बाळाच्या आईच्या जीवितवास काही धोका निर्माण होईल का अशा शंका ज्या आहेत त्या उपस्थित केल्या जात होत्या. मात्र काल बुलढाणा जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये या महिलेची सुरक्षितरित्या अशा तज्ज्ञ डॉक्टरांकडून प्रसूती करण्यात आली आणि तातडीनं या बाळाला जे अमरावती जिल्हा शासकीय रुग्णालयामध्ये पुढील शस्त्रक्रियेसाठी पाठवण्यात आलंय. महत्वाची बाब म्हणजे या महिलेने एका गोंडस बाळाला जन्म दिलेला आहे आणि मुलगा असल्यामुळे या मुलाच्या पोटामध्ये हे बाळ वाढलं कसं हे देखील आता जाणून घेणं महत्वाचं असणार आहे.
जी
त्यामुळे आता पहिल्यांदा प्राथमिकता ही आहे की या बाळाच्या पोटामधील जे बाळ आहे ते सुरक्षितरित्या काढावं आणि या बाळाचा जीव वाचवा आणि त्यानंतर हा प्रकार घडला कसा याबद्दल देखील संशोधन केलं जाणार आहे.
जी
त्यासाठी डॉक्टरांची विशेष टीम या संपूर्ण प्रकरणावर जान्हवी लक्ष ठेवून असेल.
अगदीच. धन्यवाद मनोज, प्रफुल, तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.